नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आता बघा मी घेतला संध्याकाळी ब्लॉग बनवायला. तर संध्याकाळचे 7:30 झालेत. खूप गरम होतं आहे. 2 दिवस आबाळ आलं, 1 तारखेला पाऊस पण झाला आणि आज तर खूप गरम होतं आहे बघ. पंखा लावायला लागले, नाही तर पंख्याची गरज नव्हती, दिवसा पण गार लागत होतं. तर ए मनू, हे बघा, तर हे बघा मनू कसं खेळतोय. मनू मनू गेलाय तिकडं. एवढा आहे ना मनू आज खूप खुश आहे मनू. <laughs> त्याला आहे ना बाहेर पण जायचं, पण म्हटलं आधी घरात खेळ. रात्रीचं आहे ना आता झोपतो आणि मग रात्रीचं खेळायला बघतो. लोक झोपलेले असतात ना, मग आवाज होतो. आणि एकतर तो कुठे चढतो आणि उडी मारतो ना, तर आवाज होतो. म्हणू ये. तर गेला आता म्हणून बेडरूममध्ये, आल्यावर तुम्हाला दाखवते. तर आता बघा कसं उड्या मारतो, <laughs> बघा कसं खेळतोय म्हणून. त्याला अशा छोट्या छोट्या गोष्टीसोबत खेळायला खूप आवडतं. आणि त्याने ते पकडलं ना, एवढा खुश होतो, त्याला वाटतं मी एक शिकारच केली आहे बघा. <laughs> मनू कशा खेळतो मनू, निखिल खेळवतोय त्याला. ये मनू, ये पकड मनू, पकड. बराच वेळ झाला खेळतोय ना, दमलाय मनू, पकड. झाला तुझं खेळून? खेळून झाला? दमला दमला मनू, दमला. बसला बघा, दमला म्हणा मनू, दमला. भरपूर खेळलास ना तू, गुचके लागले, गुचक गुचक. गुचके लागले धावून धावून, खूप धावला ना जोर जोरात, मग त्याला लगेच गुचके लागले, गुचके लागले त्याला, खूप धावला ना. हाय काय. तर बघा मी बैठकीहून आली, बराच वेळ झाला बैठकीहून आले मी, 11:20लाच आली, सॉरी. आणि आज तिसरा रविवार आहे बघा, उपवास आहे माझा. आणि मुलांना मी येतानाच आम्ही वडापाव वगैरे घेऊन आलो होतो.
आणि बघा आज आत्ताशी ऊन पडले, आभाळाचे ऊन पण नाही एवढं, आभाळाचे. 2-3 दिवस झाले ऊनच नाही आहे बघा, नुसतं आभाळ येत आहे. आणि आता अक्षय आलाय, आज अक्षयने अजून नाश्ता नाही केला. हे बघा बाहेरच्या मांजरांना तो खायला औषध
अरे खायला नाही, औषधाला गेलतो.
हे बघा आलाय. हे बघा त्यांचे खाणे, मांजरांचे औषध बाहेर. हे सगळं बाहेरच्या मांजरांचं आहे. रात्री निखिल गेलता सँडल घ्यायला, बघू दे कसे आहेत ते. खोका दे रे इकडे ते सँडलचं. थांब थांब थांब.
देखो गाडी काय नाही येतो.
तर बघा कसले आणलेत सँडल, तुम्हाला दाखवते. अरे सँडल काढून ठेवलेत ना वापरायला, हे बुटं ठेवलेत त्याच्यात. ए सँडल कुठे ठेवले? हे चपलाची मांडणी आमच्याशी, लगेच त्याने वापरायला पण काढलेत. हे बघा, हां हे बघ असे सँडल आणलेत.
काढून दाखव.
तर काल काय पूर्ण माझा ब्लॉग नाही झाला बनवून. आता बघा इथे निखिल बसलाय अभ्यासाला. मला खिचडी बनवायची अजून. अजून हे बघा गाद्या काढलेल्या नाहीत. हे बघा अभ्यासाला बसलाय निखिल. ओय तर चला आता मी घेते खिचडी बनवून. पाठीमागं आरसा आहे. तर खिचडी बनवते आणि जाणार आहे बाजारात, गेले तर जाणार आहे, बघू मग चला.